नमस्कार बांधवांनो, राज्यातील या जिल्ह्यात मेघगर्जनेसह पाऊस, तीन जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट. काही जिल्ह्यामध्ये नागरिकांना तीव्र उष्णतेच्या लाटेचा सामना करावा लागणार आहे, तर काही जिल्ह्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा तसाच हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सातारा, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये आज मेघगर्जनेसह हलक्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये आज सामान्यतः ढगाळ आकाश असून हलका पाऊस किंवा रिमझिम पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर अकोला, चंद्रपूर आणि यवतमाळ या जिल्ह्यामधील काही भागात उष्णतेच्या तीव्र लाटेचा इशारा देण्यात आला आहे. या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. शेतकरी मित्रांनो, आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन नक्की प्रेस करा. धन्यवाद.